नमस्कार मित्रांनो, खरोखर तुमचं एक ते दोन मिनिटात जर तुमचं वीर्यपात होत असेल आणि तर त्याच्यामुळं तुमची पार्टनर संतुष्ट होऊच शकत नाही आणि त्याच्यामुळं कुठं न कुठं तुमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये नैराश्य येऊन जातं किंवा काही किरकिर होऊन जाते किंवा भांडणं होतात किंवा घटस्फोटापर्यंत पण हे प्रकरण जाऊ शकतं. तर त्या पी एम एविषयी, शीघ्रपतनाविषयी आज मी तुम्हाला त्याचे कारणं काय आहेत, त्याच्यावर उपचार काय आहेत आणि कसं आपण त्याला सामोरं जाऊ शकतो त्याच विषयी मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून कुठं कुठं आपल्या समाजामध्ये याच्याविषयी पूर्ण नॉलेज किंवा पूर्ण ओपन डिस्कशन झालं पाहिजे. त्याच्याशिवाय हे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकत नाही. तर मित्रांनो, चला तर चालू करूया. Premature ejaculation, P M E किंवा शीघ्रपतन ज्याला आम्ही म्हणतो, याच्यामुळं खूप जास्त लोकं आज परेशान आहेत. तर पी एम ईचे कारण मेन काय कारण असतं की तुमचं जे पेनिस असतं हे पेनिस खूप हायपर सेन्सिटिव्ह असतं किंवा ग्लान्स पेनिस असतं, हे ग्लान्स पेनिस खूप हायपर सेन्सिटिव्ह असतं. दुसरी गोष्ट, तुमचं जे पेल्विक फ्लोअर असतं, तुमचं जर ओबेसिटी असेल किंवा जास्त वय झालं असेल तर कुठं कुठं तुमचे जे पेल्विक फ्लोअर असेल त्याच्यामध्ये विकनेस असतो आणि त्याच्यामुळं पण तुम्हाला पी एम ई म्हणजे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होऊ शकतं. तिसरी गोष्ट आहे की तुमच्या मनामध्ये अँझायटी, डिप्रेशन, भीती, दडपण असेल की तुमची पार्टनरचं काही दडपण असेल की तुम्हाला असं वाटत असेल की माझं जर लवकर झालं तर माझी बायको चिडचिड करणार, तर असं काही दडपण असेल तरी तुम्हाला पी एम ए होऊ शकतं. तर याला मी सायकोलॉजिकल पी एम ई म्हणतो. तर असे बरेच कारणं प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी आहेत आणि त्याच्यावर चांगल्यात चांगले उपचार मी माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. मित्रांनो, खरोखर तुम्हाला औषधी गोळ्या जर पाहिजे असतील तर माझ्या क्लिनिकमध्ये येताना मी तुम्हाला व्हिगोमॅक्स आणि अल्फाजेन या कॅप्सूल देतो आणि सेन्सिटिव्ह कमी करण्यासाठी हे जे माझ्याकडे ऑइल आहे अल्फाजेन ऑइल, याच्याबरोबर तुम्हाला आम्ही सांगत असतो की थोडंसं याच्यामध्ये लवंगाचं ऑइल जर मिक्स केलं आणि त्याची त्यांनी जर तुम्ही ग्लान्स पेनिसला मसाज केली तर त्याची सेन्सिटिव्हिटी कमी होते आणि तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनपासून थोडीफार का नाही पण मुक्तता मिळू शकते. त्याच्यानंतर आमच्याकडे काही डिले स्प्रे असतात. हे डिले स्प्रे पण खूप चांगले आहेत, पण याची वापरण्याची पद्धत जी आहे ते कंपल्सरी इरेक्शन झाल्यानंतर आणि फक्त टोकावर फक्त एक दोन तीन स्प्रे मारायचे आहेत, बाकी शाफ्टला तुम्हाला या स्प्रे मारायचा नाही. तर या स्प्रेमुळे पण तुम्हाला चांगला चांगला आराम मिळू शकतो. पण हे झालं औषधीचा प्रकार. जर या औषधीमुळे जर तुम्हाला जर आराम पडत नसेल तर शेवटचा आमच्याकडे जो उपाय आहे तो आहे की एक ग्लान्स पेनिस जर सेन्सिटिव्ह असतं तर तिथल्या जे नर्व एंडिंग असतात त्यांना बोथट करण्यासाठी आम्ही इन काही इंजेक्शन हॉलोन्युरेनेज हे इंजेक्शन आम्ही हे तुमच्या ग्लान्सला पूर्ण सगळीकडे टोचतो. त्याच्यामुळे तिथले जे नर्व एंडिंग असतात ते बोथट होतात, तुमची सेन्सिटिव्हिटी कमी होते आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनपासून शंभर टक्के मुक्तता मिळू शकते. जर ही थेरपी करायची असेल तर माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे, तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला येऊ शकता. जर खूपच जर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनवर तुमचा कंट्रोल नसेल आणि त्याच्यामुळे खरोखर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होत असेल तर मित्रांनो, केव्हाही माझ्या क्लिनिकला या आणि हे इंजेक्शन जे म्हणजे थेरपी आहे, ज्याला आम्ही न्यूरोलॉजिकल ब्लॉक म्हणतो, हे न्यूरोलॉजिकल ब्लॉक थेरपी माझ्या क्लिनिकला उपलब्ध करून दिलेली आहे. ती तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला येऊ शकता आणि करून घेऊ शकता आणि शीघ्रपतनापासून कायमची मुक्तता तुम्हाला मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो.